राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर आज सुनावणी आहे. अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांना अपात्र करण्याची मागणी केली गेलेली आहे. विधानसभा अध्यक्षांनी आमदारांना अपात्र न केल्यानं ही याचिका दाखल करण्यात आली आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्यावर सुनावणी होणार आहे. खासदार सुप्रिया सुळे कोर्टामध्ये हजर राहतील अशी शक्यता आहे. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शिवाजी,
शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण, त्याचबरोबर शिवसेना पक्ष आणि चिन्ह ही सगळी प्रकरणं एकाच न्यायाधीशांकडे आहेत, ते म्हणजे न्यायमूर्ती सूर्यकांता यांच्याकडे. तर या सगळ्या प्रकरणामध्ये मागच्या वेळेस जेव्हा हिअरिंग झाली होती त्या दरम्यान ही सगळी प्रकरणं कपिल सिब्बल यांच्या वतीनं मांडण्यात आली होती आणि यावरती तात्काळ हिअरिंग घेण्याची मागणी करण्यात आली होती. त्यावरती आम्ही 12 नोव्हेंबरला या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी घेऊ असं म्हटलेलं आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये जे नंबर आहे तो 19 आहे, तर त्यामुळे हे प्रकरण तिथपर्यंत पोहोचतं का आणि आज त्याची हिअरिंग होती का हे पाहणं महत्वाचं आहे. आणि शिवसेना आमदार अपात्र प्रकरण, राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरण, शिवसेना पक्ष आणि चिन्ह सुनावणी, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह सुनावणी हे दोन्ही गटाचा विचार केला तर एकच म्हणजे समान वकील जे आहेत हे प्रकरण हँडल करत आहेत. त्यामुळं न्यायाधीशांचं मागच्या सुनावणी वेळेस म्हणणं होतं की आपण हे सगळे प्रकरण ऐकू. मात्र शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या प्रकरणावरती शिवसेनेचं म्हणणं असं आहे ठाकरे गटाचं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिंदे गटाला जे दिलेलं धनुष्यबाण चिन्ह आहे ते गोठवण्यात यावं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरण तात्काळ सुनावणीस यावं असे ठाकरे गटाचे म्हणणे आहे.
जी
तर दुसरीकडे sharad pawar यांच्या पक्षाचं म्हणणं असं आहे की आमदार अपात्र प्रकरणामध्ये जर जे आमदारांच्या आधारे पक्ष आणि चिन्ह हे ajit pawar यांना दिलेलं आहे ते जर अपात्र ठरले.
जी, त्याच्यामुळे आता एकंदरीत सुनावणी दरम्यान प्रत्यक्ष काय घडतं हे पाहणंही महत्त्वाचं आहे. पुढचं तपशील तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद शिवाजी माहितीसाठी.